ही जी एका हाताने टाळी वाजवण्याची जी कला आहे, हा आमचा राहुल पेटारे, अनामप्रेमचा विद्यार्थी, तो ही जगावेगळी कला त्याच्याकडे आहे.
सर, माझं नाव राहुल बबन पेटारे.
हां, तू कुठल्या गावावरून आलेला आहेस?
सर, मी राहणार आस्तगाव, तालुका राहता, डिस्ट्रिक्ट अहमदनगर.
आता तू जी आता हे एका हाताने टाळी वाजवण्याची जी कला आहे, आताच तुला एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांग की ते काय रेकॉर्ड्स आहे किंवा काय.
सर, इंडिया रेकॉर्ड ब्रेक म्हणजे ज्या व्यक्तींचा इंडियामध्ये असं काही वेगळा विक्रम आहे त्याच व्यक्तींचं त्यात नावं नोंदवली जातात सर. आणि मी ते जे टाळीची कला अवगत केली आहे आणि त्यांनी ती घेतली सर.
तुझी एकदा कला सादर करावी आमच्या सर्व प्रेक्षकांसमोर अशी मी तुला विनंती करतो.
नक्की सर.
एका हाताने कशी टाळी वाजते? अरे वा.
ते गाणं म्हणजे ऐकलं, म्हणजे माहिती आहे सर तुम्हाला?
कोणतं?
सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो, त्यात असं ते टाळ वाजवलेलं आहे सर.
बर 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 अच्छा. आणि तू अजून काय काय त्यामध्ये तू स्वतःचे काही ॲड केले, काय काय? तू मला असं वाटतं की तू तबला पण हे वाजवतोस. तर त्याचं हे कसं आहे?
हा सर, म्हणजे सर, आता म्हणजे एखादा तबल्याचा जर ताल असेल, उदाहरणार्थ भजन ठेका जर असेल ना सर, दिन दिनाक दिन दिनाक दिन तीन ना तीन तिनाक तीन ना तीन तिनाक असं जर तो ताल असेल ना सर, तर तो असेल तीन ना तीन तिनाक तीन ना तीन तिनाक धिन ना धिन दिनाक तीन ना तीन तिनाक धिन ना धिन.
वा, अरे वा.
आता त्यात जर तोड आली तर ते अशी होईल, तीन नाटक तीन नाटक तीन तटक तीन तटक तीन तटक तीन तटक.
अरे वा. आणि
आणि म्हणजे सर, एखादी कवाली जर असेल ना त्यात, म्हणजे उदाहरणार्थ चला चला रे चला मेरे ताज का संदल अशी जरी कवाली असेल सर त्यात, तरी पण त्याच
कवाली. <laughs> अरे वा, बापरे, खरंच कठीण आहे कारण आपण
आणि सर, असा एक पण बोल आहे की तात्तर तात्तर तर तसं पण.
अरे बापरे. वा वा वा. तर आपण प्रेक्षकांना आता मी म्हणतो की तुम्ही आपण प्रयत्न करून बघा, पण मला नाही वाटत काही आपल्याला ते जमल म्हणून असं. तर खरीच ही एक जगावेगळी कला आपल्या राहुलने आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेली आहे आणि तो आपल्या अनामप्रेमचा विद्यार्थी आहे. अनामप्रेम ही अंध, अपंग व दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करणारी साधारणपणे 2005 साली स्थापन झालेली संस्था आहे.